काय म्हणला?
Sir.
हा, बसा बसा, खाली बसा.
Thank you sir.
तर कालचा अभ्यास दिलेला कोणा कोणा झाला नाही त्यांनी उभा राहा, ज्याचा झालाय त्यांनी दावा या. बरं, हे काय लिहिलं होतं वाचून दावा बरं मला.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T
अरे पण ते वय मराठीची आहे, तुला मी ABCD लिहिलं दिलीच नव्हती.
थांब थांब थांब.
काय लिहिलं होतं ते? हा, बस खाली, बस खाली. अरे तू अभ्यास का म्हण केला नाही?
क्योंकि हम तुम्हारे रिश्ते में बाप लगते हैं, इसलिए नहीं किया.
हा, बस खाली. का निघालं का भूत?
निघाला.
हा, बस खाली.
बस बस.
बरं, दुसरा कोणाचा झाला नाही अजून? झाला नाही. दाखव वह्यान, वह्यान तुझी.
अहो सर, मी ह्याला वही दिलती.
तू अरे तो त्याची वही आहे, ती त्याची वही आहे.
ही वही माझी, मी ह्यानी माझा अभ्यास दाखवलाय तुम्हाला.
कोण
पण ती माझीच वही आहे ना. ती माझी वही आहे, तो मागाशी माझी घेतली, मी ह्याला नाही, पण माझं नाव हे गेलंय.
तुम्ही दोघं बी उठा, उठा दोघं, दोघं बी उठा, उठ दोघं बी उठ. हा, कोणाची वही आहे बघू, नाव कुठं आहे?
माझं नाव फाडलंय आता.
ही वही तुम्हा दोघांची बी नाही, या इकडे तुम्ही दोघं पुढे. हा
थांबतो आपण वही लिहू.
हा, आण बरं बघू. बरं, हे जा आधी ते तुझी वही घेऊन. हा बरं, दे पुस्तक शिकवाय चल. काय म्हणला? धर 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 धर. हा, आता कसलं बोला.
माझी केस वाटतोस. तुझं आला रे मोठा.
काय झालं भांडण करताल का भांडण?
अरे तुझं काय घ्या माझी मस्ती.
असं
शेतुराम काहीतरी शिकवा.
सर काहीतरी शिकवा.
काय म्हणला?
अहो सर काहीतरी शिकवा म्हणलं व.
सर
बरं बरं. तर आज काय शिकवायला आपण कुठला टॉपिक घ्यायचा आपण?
आज होय परिसर मधला शिकवा.
कोणता शिकवायला परिसर मधला?
पाचवा धडा.
पाचवा.
कितवा बी शिकवा तुमच्या.
हा, माझ्या मन
नको पाचवा शिकवा, चौथा झालाय.
नाही नाही, दहावा शिकवा, दहावा.
दावा घरी येऊ.
आता रे बाबा याडा काय.
बरं, पहिल्या धड्याचं नाव काय? 10 धडे शिकवून जाते ना?
मला नाही माहित.
तोंड इतक्या कशाला तोंड चालू, बस की खाली गपचूप, मी शिकवतो ते आहे फक्त. तर मित्रांनो, परिसर मधलं आपलं 10 धडे शिकवून जातंय. इंग्लिशचं दी, इंग्लिशचं राहिलंय लय मागं. अरे का पुस्तक का काय चुलीत घातलेलं काय? हा
हो, चुली घातलं.
बरं, चला. अरे ही पानं कशी उलटायची ती? बरं, आपलं किती झालं इंग्लिश शिकून धड?
3.
बरं, उठतो. एली पडला मराठीत काय म्हणते ती?
रणवीर.
का?
अहो सर, तेव्हा हात
अरे छंड तू.
इकडं तू मास्तर. अरे माकडा मास्तर शोधिया.
तर पोरांनो, 30 पानं इंग्लिशची, 30 पानं परिसर अभ्यासची, 30 पानं मॅथची आणि 30 पानं ह्याची कशाची बरं गणिताची. तर ही सगळ्यांनी तुम्ही सोडवून आणायची उद्या, उद्या आणायची, कळलं का राजा?
बर सर, पण तुम्ही रातभर झोपता का हो? आम्हाला इतका अभ्यास आलता, आम्ही कसं काय करायचं रातभर?
रातभर तुला कोण कर म्हणलंय? 12 वाजता शाळा सुटणार आहे आज, शनिवार आहे आज.
अहो सर, आता 2 वाजले ते की.
कोण म्हणलं?
अहो बघा की मोबाईल मध्ये.
तुम्हाला शिकवून नाही तर टाकेन ताडा का.
ओय सर, लय बावरू नका, मग माझा बी टाकत आहे.
हा ए ह्याला सांगा रे नीट.
हा
सर, आम्ही तुम्हा दोघांच्या काय मध्ये पडत नाही, तुमची तुम्ही बघा.
तुला कोणी मध्ये पाडा सांगितलं? तुझा जीव आहे का मध्ये पाडा जोगा?
तू
तर तास संपलाय, उद्या येताना तेवढं घेऊन या. हा, रन्या रन्या उद्या येताना अभ्यास करून ये. लय मार.
ए हो, बाहेर जा, माझा तास आहे.
हा, ए उद्या येताना अभ्यास करून या.
नाही येत जा.
ए, आता तुम्हाला खेळायला सोडणार आहे, कोणी मस्ती करायची नाही.
हो.
केली तर मग एका एकाला फुकून काढेल. चला वळीनं बाहेर चला. ए, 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 वळीन चल.
अरे तुम्ही दोघं इकडे या. अरे काय करायचं त्या पिण्याचा गेम खेळायचा, मग त्याने आपल्याला मारले या. करू की कवा करा, आता खेळाय सुटली या.
हा पिटी तसंच आता खाली हे करू.
चला. अय सर, नाव हो बाहेर, ही पार्क पोरांचं ते चला बाहेर.
शाळा माझी आहे, तो कशा शिकावे?
ओय राव, का म्हणजे काय बारक्या पोरांचं आहे?
जा दुसऱ्या खेळात बस. गप बाय.
हाणू नका, ही बारक्यांसाठी आहे.
हा.
या बारक्यांनो या जोकी खेळाय.
आला आला आला.
ए, तो उतराय सर, सर उतरा. हे बारक्या पोरांचं ते आहे रे, बारक्या पोरांचं जास्त आहे.
ए पोरांनो खेळा, लय मजा येते.
ए भाऊ, आता पोरांना तुम्हाला तुला हाणले ना, तुला दाखव त्यांना, तुला हात जर लावलं ना काय सोबत आहे.
हा
चल.
थांब, जाऊ द्यायच्या आई,
थांबू दे आपल्याला भांडणाची पद्धत.
ए हो खाली.
ए, अरे पोरं कसं इकडे लागली तुला?
तर
डांगण डांगण.
सर तिथं भांडणं लागले ते.
ए, कुठे आहे ते भांडण? ये, तुम्ही भांडण करताय.